ठरलं तर मग या मालिकेच्या तीस एप्रिलच्या भागामध्ये आता इकडे सगळी सुभेदार फॅमिली चिंतेत असते चैतन्याच्या साखरपुड्यामुळे. कल्पना म्हणत असते, चैतन्याला कोण समजवणार? ॲक्च्युली अर्जुनने त्याला समजवायला हवं होतं. अश्विन म्हणतो, मम्मा पण त्याला समजवून तो समजायला पाहिजे ना. यावरती आता इकडे अस्मिता म्हणते हो, आणि त्या सायलीने नेहमीप्रमाणे कान भरले असतीलच. प्रताप म्हणतो, अस्मिता तुझं काय ग, दरवेळेला आपलं मध्ये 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 बोलायचं. सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की आपण चैतन्याच्या साखरपुड्याला जायचंय की नाही. पूर्णाजी म्हणते, चैतन्याच्या साखरपुड्याला आपल्याला जावंच लागणार आहे, कारण कसं आहे ना, आपल्याशिवाय त्याचं दुसरं आहे तरी कोण. यावरती प्रताप म्हणतो, हो हे बरोबर असलं तरी सुद्धा चैतन्याचा हा साखरपुडा होणं म्हणजे त्याने स्वतःच्याच पायावरती धोंडा मारून घेतल्यासारखं आहे. फायनली सुभेदार फॅमिली चैतन्याच्या साखरपुड्याला जाण्यासाठी तयार होत असते, पण इकडे अर्जुन आणि सायली यांनी केलेल्या प्लॅन प्रमाणे अर्जुन सायलीच्या डोक्यामध्ये काहीतरी महत्त्वाचा प्लॅन असतो आणि त्या प्लॅन प्रमाणे वर्कआउट करण्यासाठी सगळी सुभेदार फॅमिली आता मात्र तयार असते. तोपर्यंत इकडे आता साक्षीच्या हातामध्ये खूप मोठं तिला घबाडच लागलेलं असतं. साक्षी विचार करते, आत्ता तर मला ही लॉटरीच लागलेली आहे, अर्जुन सायलीचं खूप मोठं सत्य मला समजलेलं आहे, आत्ताच्या आत्ता ही प्रियाला सांगते, प्रियाला पण हे कळलं पाहिजे असं म्हणत ती फोन घेते आणि त्याच वेळेला ती विचार करते, नाही नाही प्रियाला काय हे सत्य सांगू, म्हणजे ही लॉटरी तर मला लागले ना, मग लॉटरी माझ्यापुरतीच मर्यादित राहायला पाहिजे. ज्या वेळेला मला याचा उपयोग करता येईल ना त्याच वेळेला मी याचा उपयोग करणार आणि मी संधीचं सोनं करणार, आत्तापासून तिला कशाला सांगू असं म्हणत साक्षी आता फोन ठेवून देते आणि ती प्रियालाही सत्य सांगत नाही. हुकमी एक्का आहे, हा हुकमी एक्का मी आता त्याच वेळेला वापरणार ज्या वेळेला मला याची गरज असणार आहे असं म्हणत इकडे आता साक्षी खुश होत असते. फायनली चैतन्याच्या साखरपुड्याला जाण्याचं फिक्स होतं आणि आता अर्जुन सायली तयार होत असतात. सायलीच्या डोक्यामध्ये काय करायचं कसं करायचं हे सतत चालू असतं आणि अर्जुन तिच्याकडे पाहत विचार करतो, खरंच म्हणजे चैतन्य तुमचा कोण लागतो, तरी सुद्धा चैतन्यासाठी तुम्ही किती धडपड करताय मिसेस सायली, म्हणजे तुमचं कौतुक करावं तितकं थोडं आहे. खरं सांगायचं तर तुमचं ना तुमच्यासारखं मनाने इतकं चांगलं कोण असू शकतं. आणि सायली अर्जुनकडे पाहत असते आणि विचार करते, मित्रासाठी यांचा जीव किती धडपडतो, म्हणजे यांना मैत्रीमध्ये किती जाण आहे या सगळ्याची, फक्त चैतन्य सरांना याची जाणीव झाली पाहिजे. दोघं जण एकमेकांचा विचार करत असतात आणि त्यांचं प्लॅनिंग मात्र पक्क ठरलेलं असतं. त्यांचं प्लॅनिंग ठरलेलं असतं काय करायचं काय नाही आणि या सगळ्यामध्ये सुभेदार फॅमिली सुद्धा इन्व्हॉल्व असते. आता इकडे साक्षी तयार होत असते. तिला नटवायला आलेली ती पार्लरची मुलगी तिला सुंदर तयार करत असते. त्यावर ती साक्षी म्हणते, आता मी रेडी झालेली आहे, तू बाहेर बस. तितक्यात चैतन्य येतो आणि तो साक्षीकडे पाहतच बसतो. म्हणजे साक्षी किती किती सुंदर दिसतेस ग तू असं म्हणत चैतन्य साक्षीच्या जवळ येतो. साक्षी म्हणते, खबरदार आज फक्त आपला साखरपुडा आहे, म्हणजे एंगेजमेंट आहे, लग्न वगैरे काही नाही आहे. हा, यावरती आता इकडे चैतन्य म्हणतो हो पण माझी होणारी बायको आहेसच ना तू. साक्षी म्हणते चल चल इथे जास्त टाइमपास करून आपल्याला चालणार नाही, खाली सगळे पाहुणे वाट पाहत असतील की नाही, असं म्हणत साक्षी त्याला खाली घेऊन जाते. आणि आता इकडे साखरपुड्याची सगळी तयारी झालेली असते, सगळे पै पाहुणे आलेले असतात, त्यांचं स्वागत होत असतं. तितक्यात गुरुजी येतात आणि झाली का बाकीची सगळी तयारी, म्हणजे आपल्याला विधींची सुरुवात करायची का, असं म्हणत आता ते विधींची सुरुवात करायला लागतात. त्याच वेळेला आता इकडे विधींची सुरुवात करायची का असं म्हटल्यावर ती पूर्णाजीचा आवाज येतो, आमच्याशिवाय तुम्ही विधी करणार का? पूर्णाजीचा आवाज ऐकून आता मात्र चैतन्याला खूप आनंद होतो. तो पूर्णाजीकडे पाहतो, पूर्णाजी तू आलीस? आणि यावरती आता इकडे साक्षीचा चेहरा मात्र पडलेला असतो. साक्षीचा चेहरा पडतो आणि ती पाहत बसते की हे कसं काय घडलं, म्हणजे सुभेदार फॅमिली कशी काय इकडे आली. आणि आता चैतन्य म्हणतो खरंच तुम्ही सगळे आलात? प्रताप म्हणतो अरे तुझ्या आनंदाच्या क्षणामध्ये तुझी फॅमिली तुझ्यासोबत नसणार आहे का, म्हणजे तुझ्या फॅमिलीला तुझ्यासोबत असणं भाग आहे ना, म्हणून आम्ही सगळे तुला आशीर्वाद द्यायला आलोय, खूप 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 कॉंग्रॅच्युलेशन्स असं म्हणत प्रताप, कल्पना, पूर्णाजी सगळेच जण आता इकडे चैतन्याला कॉंग्रॅच्युलेशन्स करत असतात. आणि हे सगळं होतंय न होतंय तर चैतन्याला अजून एक मोठा धक्का बसतो, ते म्हणजे अर्जुन सायलीला समोर बघून. अर्जुन सायलीला समोर बघितल्यावर ती चैतन्य अजून खुश होतो. चैतन्य जितका खुश होतो तितकाच आता इकडे साक्षीला धक्का बसतो. साक्षी विचार करते काय आहे हे सगळं, म्हणजे अर्जुन सायली इकडे आलेले आहेत ते म्हणजे ह्या साखरपुडा मोडण्यासाठी, असा विचार करत ती आता हादरते. तेवढ्यात चैतन्य त्याला समोर जातो आणि अर्जुन अर्जुन तू आलास? यावरती अर्जुन म्हणतो हो मी तुला शुभेच्छा द्यायला आलोय. चैतन्य म्हणतो खरंच खरंच तू मला शुभेच्छा द्यायला आलेली आहेस? चैतन्याला वाटत असतं की ह्या माझा साखरपुडा मोडण्यासाठी आलेला आहे. त्यावरती अर्जुन म्हणतो हो, म्हणजे कसं आहे ना, तुला ऑलरेडी माहिती आहे की मला हा साखरपुडा मान्य नाहीये, मी तुझ्यावरती खूप रागवलो होतो, पण तरी सुद्धा मिसेस सायलीने मला समजवलं, सायलीने मला समजवलं की तुमच्यासाठी तुझ्यासाठी साक्षी किती महत्वाची आहे, मग मैत्रीपेक्षा इगो महत्वाचा असतो का? नाही ना, म्हणून तो इगो बाजूला ठेवून आज मी तुझ्यासाठी आलेलो आहे असं म्हटल्यावरती आता चैतन्य खूप खुश होतो आणि आता अर्जुनला मिठी मारतो. सगळं छान छान चाललेलं असतं, पण या सगळ्या छान छान मध्ये सुभेदार फॅमिली आता खूप मोठा प्लॅन बनवून आलेली असते. सुभेदार फॅमिलीचा हा प्लॅन मात्र आता छानपैकी वर्कआउट होणार असतो. चैतन्य अर्जुनच्या बोलण्याला लगेचच भुलतो आणि त्याला मिठी मारतो. अर्जुन तू आलास, मला किती आनंद झाला म्हणून सांगू, असं म्हणत तो आता अर्जुनच्या जवळ येतो. अर्जुन म्हणतो हो तर मित्रासाठी मी नक्कीच इतकं करू शकतो, कारण बाकी सगळ्यांपेक्षा तुझी मैत्री माझ्यासाठी खूप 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 महत्वाची आहे.
सगळेजण खुश होतात आणि कल्पना म्हणते चला तुला माहिती आहे ना चैतन्य सायलीचा स्वभाव कसा आहे ते, म्हणजे नेहमी दोन माणसांना एकत्र आणण्याचाच ती विचार करत असते, त्यामुळे तिच्याचमुळे हे शक्य शक्य झालेलं आहे असं म्हणत कल्पना सायलीचं कौतुक करत असते. आता इकडे साक्षी विचार करते हा अचानक बदल झालाय कसा, की याच्यामध्ये यांचा काहीतरी डाव आहे. साक्षीला हा विचार करायला वेळच कोणी देत नाही, कारण साक्षीच्या अवतीभोवती सगळी सुभेदार फॅमिली आता येणार असते आणि तिला पूर्णपणे गुरफटवून टाकणार असते. आता चैतन्य म्हणतो तुम्ही सगळे आलात कारण माझ्याशी मला तुमच्याशिवाय आहे तरी कोण, तुम्ही सगळे आलात मला ना इतका आनंद झालाय ना, तुम्ही सगळ्यांनी बसा बरं, छानपैकी नाश्ता करून घ्या आणि खास करून अर्जुन तू आलास ना मला इतका आनंद झालाय असं म्हणत सगळ्यांना बसायला सांगून त्यांना नाश्ता वगैरे देण्यासाठी चैतन्य सांगतो आणि तोपर्यंत साक्षीसोबत तो बोलत असतो. सगळेजण आता खाली बसतात आणि आता अर्जुन आणि सायली यांची खुणवाखुणवी चालत असते, कारण त्यांना त्यांचा प्लॅन वर्कआउट करायचा असतो. साक्षीच्या रूममध्ये जाऊन खूप महत्त्वाचे पेपर मिळवायचे असतात. आता साक्षीच्या रूममध्ये खरं तर कुणाल संदर्भातले पेपर मिळवायला जाणाऱ्या सायलीच्या हातामध्ये अजून दुसरं मोठं सुद्धा घबाड लागणार असतं. इकडे छानपैकी सुभेदार फॅमिली बसल्यावरती ब्रेकफास्ट वगैरे आणला जातो. पूर्णाजी म्हणत असते छान केलंय हा डेकोरेशन वगैरे खूप सगळं. यावरती चैतन्य म्हणतो हो डेकोरेशन सगळं साक्षीने केलेलं आहे, नाहीतर मला डोंबलं यातलं काय कळतंय, हे सगळं साक्षीचंच प्लॅनिंग आहे. तोपर्यंत साक्षी तिकडून कुणाला तरी भेटायला निघून जाते. मग इकडे अश्विनला अर्जुन खुणावतो की आता आपला प्लॅन वर्कआउट करायची वेळ आलेली आहे. मग लगेचच अश्विन पुढचा प्लॅन वर्कआउट करण्यासाठी आता मात्र अस्मिताकडे पाहायला लागतो. अस्मिता मोबाईलमध्ये काहीतरी करत असते. तोपर्यंत अर्जुन तिला खुणावतो आणि आता अश्विन म्हणतो अगं अस्मिताताई तिकडे बघ ना बॅकग्राऊंडला किती छान हे आहे, म्हणजे तिकडे सेल्फी इतके सुंदर येतील म्हणून तुला सांगू, जा जा तिकडे सेल्फी काढ जा. अस्मिताला सगळ्यात पहिलं तिकडून कटवायचा प्लॅन असतो. आता अस्मिताला तिकडून पाठवल्यावरती अस्मिता म्हणते अरे चल ना तू माझ्यासोबत काढ ना सेल्फी, म्हणजे माझे फोटो तू काढ ना. यावरती अश्विनला इकडेच थांबायचं असतं, प्लॅन प्रमाणे तसंच ठरलेलं असतं. अश्विन म्हणतो नाही नाही अगं तू जा तिकडे ना सेल्फीच जास्त छान येतात, म्हणजे असे साधे फोटो नाही चांगले येत, जा जा. अस्मिता म्हणते तडमड तू तिकडे, मी जाते. मग अस्मिताला तिकडून कल्टी झाल्यावरती आता इकडे खरा प्लॅन सुरू होतो. सगळ्यांनी मिळून आता मात्र साक्षीला घेरायचं असतं, जेणेकरून साक्षीसोबत गप्पा टप्पा मारत चैतन्याला आणि साक्षीला एंगेज करून सायली आता साक्षीच्या रूममध्ये जाणार असते. त्यामुळे सायली एका बाजूला येऊन उभी राहते आणि तोपर्यंत साक्षी आणि चैतन्य येतात. त्यावरती चैतन्य म्हणतो पूर्णाजी म्हणजे आम्ही दोघं जोडीने पाया पडतोय, विधींना बसण्याआधी तुझा आशीर्वाद घेणं महत्वाचं आहे.
पूर्णाजी, प्रताप, कल्पना या सगळ्यांच्या पाया पडून झाल्यावरती इकडे लगेचच चैतन्य म्हणतो, पूर्णाजी म्हणजे विधींना एक पाच दहा मिनिटं वेळ आहे, तुम्ही ब्रेकफास्ट वगैरे काहीतरी करून घ्या ना. यावरती पूर्णाजी म्हणते, राहू दे रे, ब्रेकफास्ट वगैरे काय, अरे आम्हाला छानपैकी फोटो वगैरे काढू दे होणाऱ्या सुनेसोबत. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, हो तर फोटो तर झालेच पाहिजेत ना. आणि अश्विन म्हणतो, चला चला मी तुमच्या सगळ्यांचे फोटो काढतो. यावरती साक्षी म्हणते, मी जरा आले ह, बाकीचं काम बघून येते. कल्पना म्हणते, तू कुठे चाललेस, बस बरं इथे, जास्त दगदग करायची नसते, आज तुझा साखरपुडा आहे की नाही, आज निवांतपणे बस, नाहीतर फोटो कसे चांगले येतील. असं म्हणत कल्पना तिला घेरते आणि आता सगळेच जण साक्षीला अडकवून ठेवतात, जेणेकरून सायलीला वरती रूममध्ये जाऊन सगळं सगळं तिला मनाप्रमाणे करता येईल. आता साक्षीकडे काही पर्याय नसतो. पूर्णाजी, कल्पना सगळे तिला अडवतात आणि अर्जुन सायलीला खूण करतो. अर्जुन सायलीला एका साईडला येण्याची खूण करतो. इकडे अश्विन म्हणतो, चला चला आधी तुमच्या दोघांचे फोटो काढूया. असं म्हणत साक्षी आणि कोण आता इकडे चैतन्य या दोघांना फोटो काढण्यामध्ये बिझी करत आता अश्-, अश्विनने बरोबर डाव खेळलेला असतो. त्या दोघांचे सेपरेट फोटो, कपल फोटो सगळं काढून झाल्यावरती फॅमिली सोबत फोटो काढूया, चला चला असं म्हटलं जातं. तोपर्यंत अस्मिता इकडे सेल्फीज काढत असते. अश्विनीकडे सगळ्यांचे फोटो काढत असतो, तोपर्यंत अस्मिताचा सेल्फी काढून होतो आणि ती विचार करते, हे काय माझ्याशिवाय कसं काय हे काय फोटो काढू शकतात, म्हणून चिडलेली अस्मिता ताबडतोब तिकडे येते आणि हे काय रे अश्विन, म्हणजे मी मगाशी म्हणत होते की मला फोटो काढायचे आहेत, माझे फोटो काढ, तर माझे फोटो काढायला कंटाळा केलास आणि इथे माझे सगळ्यांचे फोटो काढतो आहेस. तोपर्यंत प्रताप म्हणतो, अस्मिता अगं आज कुणाचा दिवस आहे, आज साक्षी आणि चैतन्याचा दिवस आहे ना, तुला कळतंय का काय बोलतेस ते तू, अगं नवरा बायकोचे फोटो नाही काढायचे काय तुझे काढायचे का, अस्मिता तुझं नेहमीच काही ना काहीतरी असतं. असं म्हणत प्रताप तिला ओरडतो आणि अस्मिता फोटोमध्ये येते. सगळेजण फॅमिली फोटो काढायला लागतात. बरोबर अर्जुन कव्हर अप करतो. साक्षी आणि चैतन्यला दिसणार नाही अशा पद्धतीने सायली तिकडून सटकते. सायली सटकते आणि ती स्टेअरवरून वरती जाते आणि बरोबर साक्षीच्या रूममध्ये जाऊन थांबणार असते. तोपर्यंत या दोघांना बिझी करण्याचं काम आता अश्विनचं असतं. इकडे सगळ्यांचे फोटो काढत असतात आणि आता तोपर्यंत सायली वरती जाते. अश्विन हे पाहतो. अश्विन म्हणतो, गेली एकदाची. आता मात्र चैतन्य म्हणतो, काय बोलतोयस? अश्विन म्हणतो, नाही नाही, म्हणजे मला असं वाटलं की बॅटरी माझी गेली वाटते, पण आहे आहे, तुम्ही काळजी करू नका, मी खूप सारे फोटो काढू शकतो. आता अर्जुन त्याला डोळ्यानेच दटावतो. मग आता अश्विन फोटो काढत असतो, या दोघांना बिझी ठेवत असतो. मुद्दाम सायली इकडे नाही हे लक्षात येणार नाही, हे सगळ्यांना सगळ्यांच्या दृष्टीने आता मात्र महत्वाचं असतं.
सगळेजण छानपैकी अस्मिताची थट्टा मस्करी करत असतात, फोटो काढण्यावरून तिला चिडवत असतात. आणि आता इकडे साक्षी तिकडून पुन्हा जायला निघते. त्यावरती चैतन्य म्हणतो, मी तुला सगळ्यांची ओळख करून देतो ना. साक्षी म्हणते, मी सगळ्यांना ओळखते. पूर्णाजी म्हणते, अगं एखाद दिवशी माझ्या आमच्या घरी आली असशील, या सगळ्यामध्ये ओळख नाही बरं का होत, मी आहे तुझी पूर्णाजी. म्हणजे चैतन्य सुद्धा मला आजी म्हणतो बरं का, सगळेजण मला पूर्णाजी म्हणतात. असं म्हणत पूर्णाजी सुद्धा आता या प्लॅनमध्ये सामील होत साक्षीला अडकवून ठेवण्यासाठी मोठा प्लॅन करत असते. यावरती अश्विन येतो आणि म्हणतो, मी तुमचा धीर आहे बरं का वहिनी, म्हणजे मी डॉक्टर आहे, काहीही डॉक्टरकडचं काम असेल ना तर बिनधास्तपणे मला सांगायचं. असं म्हणत अश्विन पूर्णाजी आपापली ओळख करून देत असताना इकडे चैतन्य म्हणतो, अगं साक्षी तुला माहिती आहे का, ही कल्पना मावशी, म्हणजे हिने मला आईसारखंच प्रेम दिलंय, म्हणजे हिने मला आईची कमतरता कधी जाणवूच दिली नाही. साक्षी तुला कळतंय का, आणि ही खूप उत्तम जेवण बनवते बरं का, तू ना लग्न झाल्यानंतर हिच्याकडे जा स्वयंपाक शिकायला, कल्पना मावशी खूप उत्तम स्वयंपाक करते. साक्षी म्हणते, हो का? कल्पना म्हणते, तू काळजी करू नको, जे चैतन्याला आवडते ना तुला मी सगळं सगळं बनवायला शिकवेन. असं म्हणत कल्पना तिला आता बोलण्याच्या मध्ये अडकवते. हे सगळेजण मुद्दाम साक्षीला अडकवतात जेणेकरून सायलीला वरती जाता यावं. फायनली सायली वरती आलेली असते. वरती आल्यावरती ती विचार करते, यांचं फोटो सेशन चाललंय आणि चैतन्य सर आणि साक्षीला संशय यायच्या आधी मला सगळे सगळे पुरावे घेऊन खाली जायलाच पाहिजे, असा विचार करत सायली आता इकडे तिकडे पाहते आणि सगळीकडे चेक करते. फायनली ती साक्षीचं कबर्ड खोलते. कबर्ड खोलल्यावर ती तिथल्या फाईल पण ती हातात घेते. आता याच फाईलमध्ये वात्सल्य आश्रम केसची सुद्धा काही कागदपत्र सायलीला मिळणार असतात. सायली ते ड्रॉवर उघडते, त्याच्यामधल्या फायली काढते. कुणालसोबतचे सगळे सगळे पुरावे एक एक करत सायलीच्या समोर येतात. म्हणजे याची अपेक्षा पण केली नव्हती त्यापेक्षा जास्त पुरावे सायलीच्या हातात लागतात आणि त्यापेक्षा जास्त महत्त्वाच्या वेगवेगळ्या फायली सायलीच्या हातात राहतात. एक एक पुरावे बघता बघता सायलीला जबरदस्त धक्का बसत जातो. ज्या गोष्टीची अपेक्षा पण केली नव्हती त्या गोष्टी इकडे घडल्यात. सायलीला धक्का बसतो. हे कसं काय शक्य आहे, म्हणजे एखादा माणूस इतका कपटी कसा काय असू शकतो? ती आता विचार करते, एक एक पुरावा गोळा करते. तोपर्यंत चैतन्य आणि साक्षीला अडकवण्यामध्ये सुभेदार फॅमिली अगदी पूर्णपणे यशस्वी झालेली असते. इकडे आता सायली सुद्धा यशस्वी होते. तिच्या हातामध्ये खूप सारे पेपर, कुणालचे लेटर, त्याचप्रमाणे कुणालचे ग्रीटिंग आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लॉकेट लागलेलं असतं. हे सगळे पुरावे फायनली मिळाल्यावरती मग मात्र आता इकडे साक्ष सायली खाली येते. सायली खाल्यावर खाली आल्यावरती ती अर्जुनला इशारा करते. अर्जुनला इशारा केल्यावरती अर्जुन चैतन्याला घेऊन एका रूममध्ये येतो आणि तो म्हणतो, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, तुला माहिती आहे का साक्षी आणि कुणाल यांचं अफेअर होतं. कुणालला या अवस्थेपर्यंत पोहोचवायला दुसरं तिसरं कुणी नाही तर साक्षी जबाबदार आहे आणि हे बघ पुरावे असं म्हणत ग्रीटिंग कार्ड्स, पुरावे, चिठ्ठ्या, लॉकेट, फोटो सगळं सगळं चैतन्याच्या समोर आणलं जातं. चैतन्याला खूप खूप राग येतो आणि तो आता रागाच्या भरामध्ये निर्णय घेतो, आत्ताच्या आत्ता जाऊन मी साखरपुडा मोडतो. त्यावरती अर्जुन म्हणतो, सुरुवात त्यांनी केली ना, खेळ त्यांनी सुरू केला ना चैतन्य, मग तो खेळ आपणच संपवायचा. आता या सगळ्यामध्ये साक्षीचा खेळ संपवण्यासाठी ते तिघजण एकत्र येतात. तिघांचं प्लॅनिंग ठरतं, ठरलं तर मग असं म्हणत तिघांनी खूप मोठा डाव रचलेला असतो. आता खाली जाऊन साक्षीच्या बद्दल काय करणार, साक्षीचा कसा धुवा उडवणार, पाहणं रंजक ठरणार.